Jay jay raghuvir samarth. मित्रांनो, मन फक्त चांगलं ठेवा, कारण दिवस प्रत्येकाचे बदलत असतात. खोटी शपथ घेऊन माणूस कधीच मरत नाही, मरतो तो फक्त विश्वास. इतर माणसांबद्दल चाड्या करायला फक्त त्यांनाच वेळ असतो ज्यांना स्वतःच्या घरात काडीचीही किंमत नसते. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, अपूर्ण आणि अयशस्वी माणसाला हे जग कधीच लक्षात ठेवत नाही. सहनशील लोकांचे वार फार घातक असतात. जोडीदाराशी असलेली प्रामाणिकता हीच खऱ्या प्रेमाची श्रीमंती आहे. मित्रांनो, एकटं राहायला शिकलं की कोणी सोडून गेलं आणि कोणी इग्नोर केलं याचं काहीच वाटत नाही. माणसाला बिनधास्त जगता आलं पाहिजे. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणता आलं पाहिजे. आपली किंमत नसणाऱ्याला गेला उडत म्हणता आलं पाहिजे. दुश्मनी काय असते ते दुश्मनाला दाखवता आलं पाहिजे. जीवाला जीव देणाऱ्या माणसांसाठी जीव पण देता आला पाहिजे. हो, माझं तुझ्यावर प्रेम आहे हे दिलखुलासपणे बोलता पण आलं पाहिजे. हो, मी असाच आहे आणि असाच राहणार हे आपलं खरं रूप जगाला दाखवता आलं पाहिजे. मित्रांनो, हक्काची माणसं प्रत्येकाच्या नशिबात नसतात. एका वेळेनंतर सुंदरता नव्हे तर साधेपणा आवडायला लागतो. कधी कधी तेही सोडून द्यावे लागते ज्याला आपण हे माझं आहे असं हक्काने म्हणत होतो. मित्रांनो, बोलत राहा, भेटत राहा. मरायचं तर सर्वांना आहे, परंतु मरावंसं कोणालाच वाटत नाही. आजची परिस्थिती तर फार गंभीर आहे. अन्न सर्वांनाच हवं आहे, पण शेती करावीशी कोणालाच वाटत नाही. पाणी सर्वांनाच हवं आहे, पण पाणी वाचवावे कोणालाच वाटत नाही. सावली सर्वांनाच हवी आहे, पण झाडे लावावी आणि ती झाडे जगवावी असं कोणालाही वाटत नाही. सून सर्वांनाच हवी आहे, पण मुलगी व्हावी कोणालाच वाटत नाही. विचार करावा असे प्रश्न, पण विचार करावा असं कोणालाच वाटत नाही. मित्रांनो, एक कडू सत्य आहे, जोपर्यंत तुमची गरज असते तोपर्यंत तुमच्या कौतुकाचा सोहळा साजरा केला जातो आणि एकदा गरज संपली की तुमच्या निंदेचा प्रसार घरोघरी केला जातो. बारशाला घरातले आणि इतर वेळेस बाहेरचे नाव ठेवत असतात. मित्रांनो, लागलेली भूक, नसलेला पैसा, तुटलेलं मन आणि मिळालेली वागणूक जे शिकून जाते ती कोणतीच डिग्री आपल्याला शिकवत नाही. मित्रांनो, आयुष्य हे रिकाम्या जागा भरण्यासाठी नाही तर स्वतःची वेगळी जागा निर्माण करण्यासाठी आहे. टाकून दिल्यानंतर नवीन आयुष्याची सुरुवात त्याच ठिकाणाहून थाटात करतो.
तोच खरा योद्धा असतो. मित्रांनो, गुंठा गुंठा करून काहीच होत नाही. जाताना कोणी सोबत काहीच नेत नाही. कितीही कोरले बांध, भूक कधी संपत नाही. मेल्यावरही माणसाची संपत्ती कधीच कामी येत नाही. काळी आई इथेच राहणार आहे, पण तुम्ही इथे राहणार नाही. मेल्यावर सातबाऱ्यावर सुद्धा तुमचं नाव राहणार नाही. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कधीच मिळत नाही. ज्याच्याकडे खूप आहे त्याला सुखाने अन्न मिळत नाही. त्यामुळे मित्रांनो, जपून राहा, कारण हे आयुष्य पुन्हा मिळत नाही. आपलेपणा, आधार आणि वेळ ही मोठी संपत्ती आहे. कुणालाही देण्यासाठी यापेक्षा चांगली भेटवस्तू नाही. काही नाती विजेच्या प्रवाहासारखी असतात. चुकीची जुळली तर आयुष्यभर झटके देतात आणि योग्य जुळली तर तुमचं पूर्ण आयुष्य प्रकाशमय करून टाकतात. माणसांना योग्य मार्गदर्शन नको असते तर अनुकूल सल्ला हवा असतो. तुझं माझं करता करता एक दिवस जायचं आहे. जे कमावलं ते इथेच ठेवून जायचं आहे. तुम्ही चांगले कर्म करा, कारण तुमच्यासोबत तेच तर जाणार आहेत. मित्रांनो, रडल्याने तर अश्रू सुद्धा परके होतात, हसल्याने परके सुद्धा आपले होतात. मला ती नाती आवडतात ज्यात मी नाही तर आपण असतो. मित्रांनो, चूक नसताना सुद्धा केवळ वाद नको म्हणून माफी मागणे हे संयमाचे सर्वोत्कृष्ट उदाहरण आहे. चूक पाटीसारखी असते, दुसऱ्यांची दिसते पण स्वतःची कधीच दिसत नाही. पण स्वतःची दिसणे खूप अवघड असते. मान सन्मान, वेळ आणि विश्वास हे तीन पक्षी असे आहेत की ते जर उडून गेले तर पुन्हा परत येत नाहीत. काच, स्वप्ने आणि नाती तुटल्यावर जास्त टोचत राहतात. मित्रांनो, संशय आणि वाद चांगल्या नात्याला संपवून टाकतात. खोट्या माणसाची गती कितीही वेगवान असू द्यात, अंतिम जीत तर खऱ्या माणसाचीच होते. ज्ञानी किंवा अज्ञानी माणसाला समजावून सांगता येते, परंतु गर्विष्ठ माणसाला फक्त वेळच समजावून सांगू शकते. यशस्वी आयुष्यासाठी दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात, त्या म्हणजे शिकणं आणि चुकणं. स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी जो स्पष्टपणे नाकारतो त्याला पश्चाताप करण्याची वेळ कधीच येत नाही.
एखाद्या चुकीच्या विचाराची पाठराखण करणे म्हणजेच रिकाम्या भांड्यावर झाकण ठेवण्यासारखं आहे. मित्रांनो, aatmavishvas यशाची खात्री देऊ शकणार नाही, यशाची खात्री देऊ शकणार नाही, परंतु यशप्राप्तीसाठी संघर्ष करण्याची प्रेरणा आपल्याला नक्कीच देतो. निराशा, भीती आणि संशय या गोष्टी विषा समान असतात, तर उत्साह, शक्ती आणि aatmavishvas या गोष्टी अमृता समान असतात. स्वतःचे मार्ग स्वतः शोधले तर दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची गरज आपल्याला पडत नाही. मित्रांनो, बुद्धिमान लोक रागावर सहज विजय मिळवतात, तर शूद्र माणसे मात्र लगेच क्रोधाच्या आहारी जातात, लगेच रागाच्या आहारी जातात. वाटेकरी व्हायचं असेल तर एखाद्याच्या दुःखात व्हा, सुखाचे दावेदार तर अनेक जण असतात. मित्रांनो, सत्यासाठी सर्व गोष्टींचा त्याग करावा लागला तरी काहीच हरकत नाही, परंतु काहीही झालं तरी कोणत्याही कारणास्तव सत्य सोडू नका. आपल्या हातून झालेल्या चुकीपासून धडा न शिकणे ही माणसाच्या आयुष्यातील सर्वात मोठी घोडचूक ठरू शकते. आयुष्यात अनेक समस्या दररोज आपले दार ठोठावत असतात. सकारात्मक विचाराने जो त्यांचे स्वागत करतो त्यांचा विजय नक्कीच होतो. आपण कसे हुशार, ज्ञानी आणि मोठे आहोत हे दाखवण्यासाठी काही माणसे दुसऱ्यांची बदनामी करायला मागे पुढे पाहत नाहीत. सत्य आणि असत्याचा उलगडा होतो तेव्हा मात्र त्यांचे पितळ उघडे पडते. मनमोकळ्या वृत्तीची माणसे आणि दिलखुलास व्यक्ती यांच्या बाबतीतच गैरसमज होण्याचे प्रमाण जास्त असते. मित्रांनो, काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल असं जेव्हा कोणीतरी आपलं माणूस आपलेपणाने आपल्याला म्हणते तेव्हा माणसाला स्वतःचे आयुष्य खूप सोपे वाटू लागते. ज्याप्रमाणे फुलांच्या ताटव्यांमधून वाहणारी हवा ही सुगंधित होऊन वाहू लागते, अगदी त्याचप्रमाणे चांगल्या लोकांची संगत नेहमीच लाभदायक ठरते. नाते फुलपाखरासारखे असते, मुद्दाम पकडून लादायला गेल्यास ते मरून जाते, हळुवार पकडलात तर उडून जाते, परंतु प्रेमाने पकडले तर आयुष्यभर साथ देते. नाते सांभाळण्यासाठी दुसऱ्यांच्या चुका सांभाळून घेण्याची मानसिकता असणे खूप गरजेचे आहे आणि नाते टिकवण्यासाठी नको तिथे चुका काढण्याचे टाळणे हे अत्यावश्यक असते.
सत्य आणि परखड बोलणारी माणसे नात्यांच्या बाजारात एकटीच प्रवास करताना दिसतात. अंधाऱ्या रात्री सावली, वृद्धावस्थेत काया आणि अंतिम क्षणी पैसा माणसाला साथ देत नाही. चुकीचे काम केल्यामुळे वेदना वाट्यास येतात हे सत्यच आहे, परंतु कित्येक वेळा प्रमाणापेक्षा जास्त चांगले काम करण्याचीही माणसाला किंमत मोजावी लागते. फुंकर मारून दिवा विझवता येतो, पण अगरबत्ती नाही. मित्रांनो, आपल्या चांगल्या कर्माने माणुसकीचा सुगंध देणाऱ्याला कुणीही हारू शकत नाही आणि जळणारे मात्र स्वतः जळून जातात. बुद्धी म्हणजे लोखंड नाही, तरीही तिच्यावर गंज चढू शकतो. आत्मसन्मान म्हणजे शरीर नाही, तरीही घायाळ होऊ शकते. माणूस म्हणजे ऋतू नाही, तरीही माणूस बदलू शकतो. चुकीच्या निर्णयातून जो अनुभव मिळतो तोच अनुभव नंतर योग्य निर्णय घ्यायला शिकवतो. मित्रांनो, गोड बोलतो म्हणून दुष्ट माणसावर विश्वास ठेवणे हे बरोबर नाही. त्याच्या जिभेवर मधासारखी गोड भाषा असते, पण मनात मात्र जहरी विष असते. आंधळा माणूस एका मंदिरात गेला. मंदिरात दर्शन घेत असलेली लोक त्याला बघून म्हणाले, दर्शनाला आलाय, देवाला बघू शकतो का? तो आंधळा म्हणाला, काय फरक पडतो, माझा देव तर मला पाहत आहे ना. मित्रांनो, दृष्टी नाही तर दृष्टिकोन चांगला पाहिजे. नात्यांना मधुर आवाजाची आणि सुंदर चेहऱ्याची गरज नसते, गरज असते ती फक्त सुंदर मनाची आणि अतूट विश्वासाची. पुस्तकांशिवाय केला जाणारा अभ्यास म्हणजे आपलं आयुष्य आहे आणि आयुष्यात आलेले अनुभव म्हणजेच आपलं पुस्तक आहे. मित्रांनो, मौन आणि हास्य या दोन्हींचा उपयोग करा. मौन आपले रक्षा कवच आहे आणि हास्य स्वागताचे दार आहे. आपण ज्याची इच्छा करतो प्रत्येक वेळी तेच आपल्याला मिळेल असं काहीच नाही, परंतु न कळत बऱ्याच वेळा आपल्याला असं काहीतरी मिळते ज्याची कधीच आपण अपेक्षा पण केलेली नसते. यालाच आपण केलेल्या चांगल्या कामाबद्दल मिळालेले आशीर्वाद असे म्हणतो. जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, अंतःकरणात जिद्द आहे, डोळ्यांसमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा फक्त आपलाच आहे. मित्रांनो, सत्कार्यासाठी काम करा, सत्कारासाठी नाही. इतरांसाठी मनापासून झिजा, पण दिखाव्यासाठी नाही. आपली उपस्थिती कुणाला जाणवली नाही तरी सुद्धा चालेल, पण आपल्या अनुपस्थितीची उणीव प्रत्येकाला जाणवली पाहिजे. तुमच्या गुणवत्तेवर किंवा क्षमतेवर कोणी शंका घेत असेल तर मुळीच कमीपणा वाटून घेऊ नका, कारण लोक नेहमी सोन्याच्या शुद्धतेवरच शंका घेत असतात, लोखंडाच्या नाही. मित्रांनो, वाईट परिस्थिती, कठीण काळ हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढं शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी आपल्याला आयुष्यभर पुरते. कठीण परिस्थितीमध्ये संघर्ष केल्यानंतर एक बहुमूल्य संपत्ती विकसित होत असते, ज्याचं नाव आहे aatmavishvas. मित्रांनो, ध्येय असे पाहिजे की ज्या दिवशी तुम्ही हराल त्या दिवशी जिंकणाऱ्यापेक्षा जास्त चर्चा तुमची झाली पाहिजे. वाईट परिस्थिती, कठीण काळ हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढं शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी आपल्याला आयुष्यभर पुरते. मित्रांनो, ज्याने स्वतः वाईट परिस्थितीला तोंड दिलं आहे तो माणूस कधीच दुसऱ्यांचे वाईट करत नाही. देवाने सर्वांना आयुष्य हिऱ्यासारखं दिलं आहे. फक्त एकच अट आहे, जो झिजेल तोच चमकला जाईल. जीवनात संकट टाळणं आपल्या हाती नसतं, पण संकटांचा सामना धैर्याने करणं आपल्या हातात असते. कारण जीवन हा एक पाण्याचा प्रवाह आहे. जर समुद्र गाठायचाच असेल तर खाच खळगे पार करावेच लागतात. त्यानंतर आपल्याला जीवनाचा आनंद मिळतो. सोन्यासारख्या मौल्यवान धातूलाही तप्त भट्टीमधून गेल्याशिवाय शुद्धता येत नाही. मग आपण तर माणसे आहोत. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा करून बघूयात असं म्हणून केलेली सुरुवात म्हणजेच यशस्वी होण्याचं तुमचं पहिलं पाऊल आहे. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंतांचे काम होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असते तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. मित्रांनो, विमानाला सुद्धा उडण्या अगोदर धावपट्टीवर वेगाची सीमा गाठण्यापर्यंत त्याला धावावेच लागते. तेव्हा कुठे जाऊन ते आकाशात भरारी मारू शकते, आकाशात उडू शकते. आयुष्याचा सुद्धा हाच नियम आहे. सुखाच्या आयुष्यात उडण्या अगोदर दुःखाच्या धावपट्टीवर तुम्हाला सहनशीलतेची सीमा गाठावीच लागते. त्याच्याशिवाय तुम्ही सहज आनंदाची भरारी घेऊ शकणार नाही. मित्रांनो, लक्ष साध्य करण्यासाठी केवळ चांगले विचार असून काहीच उपयोग नाही, तर त्या विचारांना योग्य प्रवाहात आणणारी चांगली माणसं मिळणं हे महत्त्वाचं आहे. जीवन आनंदी करण्यासाठी चांगल्या विचारांबरोबरच चांगल्या माणसांचा सहवास सुद्धा खूप महत्त्वाचा असतो.
ज्या माणसाकडे चांगल्या विचारांचा भक्कम पाया असतो त्याच्या आयुष्याची बहुमजली इमारत मोठ्या डौलात उभी राहते. सकारात्मकतेने जीवनात आनंद आणि यश प्राप्ती होते. स्वप्ने डोळ्यात साठवून ठेवू नका, कदाचित ती अश्रूंबरोबर वाहून जातील. मित्रांनो, तुमची स्वप्ने तुम्ही हृदयात जपून ठेवा, कारण हृदयाचा प्रत्येक ठोका ही स्वप्ने पूर्ण करण्याची प्रेरणा देईल. फक्त स्वप्न पाहून उपयोग नाही, तर ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी अगदी हृदयाप्रमाणे सतत कार्यरत असावे लागते. आणि आपली स्वप्ने पूर्ण झाल्यानंतर आपल्याला मिळणारा आनंद हा अवर्णनीय असतो. मित्रांनो, जीवन ही एक परीक्षा आहे आणि जीवनात येणारी संकटे हे कठीण पेपर आहेत. त्यामुळे कितीही दुःख असलं तरी आयुष्य नेहमी हसत हसत जगा, कारण एक छोटीशी स्माईल सुद्धा खूप काही करण्याचं बळ देते. तुमच्या चेहऱ्यावरील हास्य तुमच्याच नाही तर इतरांच्या जीवनात आनंद निर्माण करते. तुमचे स्मित हास्य सभोवतालचे वातावरण प्रसन्न करून टाकते. त्यामुळे हसत राहा आणि आनंदी राहा. निसर्गाचा एक नियम आहे, एक जागी दुसरी गोष्ट आली की पहिली निघून जाते. प्रकाश आला की अंधार निघून जातो. पाणी आले की धूळ किंवा घाण निघून जाते. हवा आली की उष्णता निघून जाते. आनंद आला की दुःख निघून जाते. त्याचप्रमाणे आपल्या मनात चांगले विचार आले की वाईट विचार आपोआप निघून जातात. म्हणूनच नेहमी चांगले पॉझिटिव्ह विचार करा आणि आनंदी राहा. मित्रांनो, अंदाज चुकीचा असू शकतो, पण अनुभव कधी चुकीचा असू शकत नाही. कारण अंदाज आपल्या मनाची कल्पना आहे आणि अनुभव आपल्या जीवनातील सत्य आहे. जीवन जगत असताना आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. नदीला उगम झालेल्या ठिकाणापासून समुद्रापर्यंत पोहोचताना असंख्य अडथळ्यांना तोंड द्यावेच लागते, परंतु तरीही ती तिचे ध्येय गाठते, कारण तिचा स्वतःवर ठाम विश्वास असतो. अगदी त्याचप्रमाणे अडचणीच्या वेळी सर्वात चांगला आधार म्हणजे तुमचा स्वतःवरचा विश्वास आहे, जो तुमच्या कानात हळू सांगत असतो, सर्व काही चांगलं होईल, ही वेळ सुद्धा निघून जाईल आणि आपल्या जीवनात पुन्हा आनंद येईल. मित्रांनो, फक्त येणाऱ्या अडचणीला आत्मविश्वासाने सामोरे जा. जीवनात संकट टाळणं आपल्या हातात नसते, पण संकटांचा सामना करणे आपल्याच हातात असते.
हिरा आणि काचेत फरक ओळखायचा असेल तर ते उन्हात ठेवा. जी गरम होते ती काच असते आणि जो थंड राहतो तो हिरा असतो. आपल्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी थंड राहा, कारण संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटांवरती मात करतो तोच खरा हिरा ठरतो. आयुष्य प्रत्येक दिवशी आपल्याला नवीन कोरे 24 तास देते. आपण त्यात भूतकाळाशी झगडत बसायचं की भविष्याचा विचार करत बसायचं का आलेला क्षण जगायचं हे आपण ठरवायचं असतं. जीवनात प्रत्येक ठिकाणी धनसंपत्ती उपयोगी पडेल असं काहीच नाही. पुष्कळ धन माणसाला क्षणिक आनंद देईल, परंतु आत्मिक शांती समाधान मिळेलच असं नाही. माणसाजवळ त्याच्या आयुष्यभराची संपत्ती म्हणजे त्याचे चांगले विचार आहेत, कारण धन आणि बळ कोणत्याही माणसाला वाईट मार्गावर नेऊ शकतात, परंतु चांगले विचार माणसाला सदैव उत्तम कार्यासाठी प्रेरित करीत असतात. मित्रांनो, चांगले विचार, चांगली कृती जीवनात आनंद आणि समाधान देत असते. नाते सांभाळायचे असेल तर चुका सांभाळून घेण्याची मानसिकता असावी आणि नाते टिकवायचे असेल तर नको तिथे चुका काढण्याची सवय नसावी. कधी आठवण आली तर डोळे झाकू नका. जर काही गोष्टी नाही आवडल्या तर सांगायला उशीर करू नका. कधी भेटाल तिथे एक स्माईल देऊन बोलायला विसरू नका. कधी चूक झाल्यास माफ करा, पण कधी नात्याची जाणीव कमी करू नका. मित्रांनो, जन्म हा एका थेंबासारखा असतो, आयुष्य एका ओळीसारखे असते, पण नाते असते ते वर्तुळासारखे, ज्याला कधी शेवट नसतो.